प्रत्येक क्रिकेट मॅचमध्ये एक परफेक्ट ओपनिंगची गरज असते. ओपनिंग जे टीमला सुरुवातीपासून भक्कमपणा देईल, जे सुरुवातीच्या स्विंग चेंडूंचा धाडसानं सामना करेल आणि जे जिंकण्याचा पाया रचेल. असेच प्रत्येक बियाणे आणि पिकाला एक परफेक्ट ओपनिंगची गरज असते, जे बियाणांना निरोगी ठेवून पिकाचा पाया ठेवेल. याच गोष्टींचा विचार करून SWAL घेऊन आले आहे आपला परफेक्ट ओपनर Cascade, जो देतो आपल्या पिकाला परफेक्ट ओपनिंग प्रत्येक वेळी. बीजोपचार जे बियाणांना सुरुवातीच्या आव्हानांपासून वाचवून बियाणाचे उत्तम अंकुरण आणि विकासात मदत करते. बरोबरच शेतकऱ्यांना मिळते उत्तम गुणवत्ता आणि भरपूर उत्पादन. ज्याने शेतकरी पण म्हणतो, Cascade शिवाय पीक अधुरे. तीन शक्तिशाली मिश्रणांनी बनलेला Cascade दुहेरी संरक्षण देते. बियाणाला मातीत निर्माण होणारे आजार, सुरुवातीला शोषक कीटक आणि मातीतील कीटक यावर रोकथाम करते, ज्यामुळे योग्य जमाव, वेगाने अंकुर येणे आणि झाडांचा उत्तम विकास होतो. आणि Cascade सोबत प्रत्येक वेळी परफेक्ट ओपनिंग करण्यासाठी कॅस्केडला केवळ 4 मिलीलिटर प्रति किलो बियाणांमध्ये बीजोपचार करा आणि फरो आणि ड्रेंचिंगसाठी 500 मिलीलिटर प्रति एकर उपयोग करा. तर उशीर कसला करताय? बीजोपचार जो असेल दमदार करा Cascade सोबत परफेक्ट ओपनिंग प्रत्येक वेळी.